चला तर हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहे गुलाबजामुन. हे नेस्लेचं पीठ आहे गुलाबजामुनचं. दोन पाकिट आपल्याला दोन पाकिट बनवायचे. चला काढून घेऊया. हे बघा, हे एक आहे आणि हे एक आहे. स्वच्छ घ्यायचं म्हणजे परत मी मोठी घेतलेली, म्हणजे मळून त्याच्यातच आपल्याला गोळे करून ठेवता येतील अशी. आता हे फोडून घ्यायचं. पापा काय म्हणतात बघ.
काय?
हे दोन पाकिट घेतलेले मी आणि मी हे पाण्यात मळणार आहे. काही दुधात पण मळतात, तर मी पाण्यात मळणार आहे. दूध आहे माझ्याकडे, पण मग पाण्यातच मळायचं आहे, त्यामुळे जास्त नाही घ्यायचं, थोडं थोडं घ्यायचं पाणी, असं मळायचं व्यवस्थित. हे बघा, असा गोळा तयार व्हायला लागतो लगेच. व्यवस्थित मळलं की, जास्त पातळ नाही करायचं आपल्याला. थोडं थोडं पाणी घेऊन मळायचं. निब्बर असा गोळा मळायचा, जास्त पातळ नाही करायचं.
थोडं पाण्याचा हात लावू म्हणजे पीठ छान फुगेल. हे बघा, आता हे पीठ आपण 10 मिनटं ठेवणार आहे तसंच. ओके. तर हे बघा, गोळा तयार झालेला आहे. असं आपण दाबून ठेवू 10 मिनटं. तर चला आता आपण पाक बनवून घेऊ. त्यासाठी पातेलं ठेवलं मी आणि पाणी टाकून घेणार आहे मी पहिले. तर हे बघा, एवढं पाणी घेतलेलं आहे मी, एवढा जग. हे बघा, दाखवते, एवढं पाणी घेतलं आहे मी.
वो जाने का तो आने का ओनली घर पे बैठने का.
ओके, एवढी साखर टाकली.
तो गया तो.
आता याला हलवून घेणार आहे व्यवस्थित. चला आता याला होऊ देऊया जरा, मग दाखवते साखर विरघळल्यानंतर. तर हे बघा, आपली साखर विरघळत आली, बघू शकता.
वाटे
तर हे बघा, आपलं पीठ आहे, बघूया. तिकडं पाक ठेवलेलं आहे मी.
तिथं पाय ठेवून कोणती
आता हे व्यवस्थित मळून
ठेवून दे मध्ये कवर काय.
थोडंसं ड्राय झालं पीठ, त्यामुळे हलकासा पाण्याचा हात लावला, कारण ते फुगलं आहे ना पीठ जरा.
फोडणी द्या ना चांगली.
मळून घेते मी आता. तर हे बघा, आपला गोळा तयार झाले. या थोडासा छान मऊसूत तयार झाला आहे गोळा. आपला पाक तयार होतो तर आपण याची गोल गोळे तयार करून घेणार व्यवस्थित, कारण पटापट होत नाहीत ना ते, व्यवस्थित दाबवून करायला लागतात त्यामुळे. तर हे बघा, हे असं करून घेतले मी. आता थोडे थोडे गोळे येणार आहे.
मम्मी पासून दणके घे, शिकून घे.
हे बघा, हे असे गोल करायचे गोळे. तर चला गोळे करून घेऊ. तर हे बघा, आपली गोळी रेडी झालेली आहे. तर चला आता आपण तेल तापवायला ठेवू आणि जो पाक आपण बनवायला ठेवला आहे तो इकडल्या गॅसवर ठेवून घेऊ, कमी गॅसवर. इथे तेल ठेवूया, तेल तापू देऊ आता व्यवस्थित. तर चला आता याच्यात आपण एक सोडून घेऊ. बारीक गॅसच तळायचे हे, म्हणजे व्यवस्थित तळले जाते. जेवढे तेलात बसतील तेवढेच टाकूया. स्टार्टिंगला एवढेच टाकू. आता हे थोडे भाजूस तर हात नाही म्हणजे त्याला काही चमचा वगैरे काही लावायचा नाही, तेव्हा पाक चेक करूया. बघूया, थोडा थंड होऊ देऊया ना. हे बघा, आपोआप वरती आले ते तळल्यानंतर थोडेसे. आणि आपण जर त्याला थोडं डुचकललं तर ते तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे.
शिव, ए शिव, शिव.
ते हे बघा, छान तळत आलेली.
जवळ छान तळू द्यायचे बारीक गॅस. फुल गॅस केला तर ते वरून भाजतात, पण आतमध्ये ना तसंच पिठळ पिठळ म्हणजे त्याचं पीठ तसंच असतं, त्याच्यामुळे ना छान बारीक गॅसवर तळू द्यायचे. पीठ छान फुगले बघा. ते आपण जे दुधामध्ये पीठ मळतो ना, तर ते ना आपल्याला लगेच म्हणजे संपवायला लागतं. याचं तसं भीती नसते पाण्याच्या याला, त्यामुळे म्हणून मी पाणी टाकलं याच्यात. ते बघा छान कलर आला आहे त्याला. थोडा वेळ अजून भाजू देऊ, म्हणजे आतमध्ये पण छान तळल्या जातात मस्तपैकी. त्यासाठी चला आता तळल्यानंतर दाखवते. आता आपण पाकाचा गॅस कमी करणार, म्हणजे बंदच करणार आहे, कारण पाक आता गरम आहे त्याच्यामुळे वाटत नाही आपल्याला झालेला, पण ते थंड झाल्यानंतर ना थोडं साखर साखर होते ना, मग त्याच्यामुळे आता मी बंद केला आहे तो. तर ते हळूहळू तळू घेणार आहे आणि थोडं थंड झाल्यानंतर त्याच्यात आपण हे टाकणार, कारण दोन्ही गरम म्हटलं तर ते फुटून जाणार, व्यवस्थित राहणार नाही. त्यासाठी आज गणपती बाप्पाचा नैवेद्य हा म्हटलं बनवावं वेगळं काहीतरी. हे बघा किती छान तळल्या जात आहेत. तर हे बघा किती छान तळले गेले. काढूया आपण आता, हे काढून घेऊ याच्यात सगळे आणि ते दुसरे ते टाकू. तुम्हाला कलर दाखवते किती छान आलेला आहे त्याला. थोडे डार्क भाजायचे म्हणजे ना गुलाबजाममध्ये छान दिसतात. चला बाकीची भाजून घेते मी आता, तळून घेते म्हणजे. तर हे बघा दुसऱ्यांदा टाकले मी आता याच्यात एवढे, तर आता हे तळून घेते. तर हे बघा किती छान कलर आला आहे त्याला. अजून थोडा वेळ भाजू देऊ याला. हे बघा किती छान दुसऱ्यांदा पण आपले तळून झाले. तर आपण हे काढून घेणार आहे आणि हे थंड झाल्यानंतर आपण लगेच पाकात टाकणार आहे, कारण हे थंड आणि पाक नॉर्मल थोडासा कोमट आहे, त्यामुळे लवकर त्याच्यामध्ये मुरेल. त्यासाठी आता जे शेवटचे राहिले ते टाकूया. हे बघा आता शेवटचे टाकलेले आहेत. आता याला तळू देते व्यवस्थित. तर हे बघा आपलं बनवून झालेले. आता आपण पाक उतरवून घेऊ. तर हे बघा आपलं पाक आणि हे आपले गुलाबजामुन हे याच्यात टाकू आपण. खाली पडले ते व्यवस्थित टाकायचे त्याच्यात. खूप छान रेसिपी नक्की बनवून बघा, होतात पण छान. आणि कशी वाटली नक्की सांगा रेसिपी. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. हां.
तुम्हाला
तू जाय ना, निघ ना. आ! तर हे बघा किती छान झाले. प्रियामध्ये आली होती म्हणून तिला वरडली थोडीशी. येड्यावानी करतात अहो मुलं, गरम राहतं सगळं एकतर, त्यामुळे. हे बघा कसं वाटलं नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.